नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे.
नमस्कार.
माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. सर, आपलं काय नाव?
संतोष सुभाष जपे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
संतोष सुभाष जपे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. सर, आज तारीख किती आहे?
29/12/2000.
29/12/2023. तर सर, आज आपण जपे साहेबांच्या या गव्हाच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. तर हे सर, या गव्हाची परिस्थिती दाखवा. सध्याला साधारण एक एक काडीवर आहे आणि वाढ थोडी कमीच आहे. सर, ह्या गव्हाच्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय बदल हवा आहे?
आम्हाला त्याची उंची वाढली पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे आणि पानं असे रुंद झाली पाहिजे.
रुंद झाले पाहिजे.
हां.
तर आपण जपे साहेबांना नेक्सस कंपनीची अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहे. ड्रिंचिंगमधून न्यूट्रिक्रॉप रूट्स आणि इफेक्ट आणि स्प्रेमधून इफेक्ट ग्रो आणि मल्टीमॅक्स. आणि 20 ते 25 दिवसानंतर या गावामध्ये काय जो बदल होणार आहे तो तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
चला.
सर, इकडे एक कॅमेरा मारा प्रत्येक गाव. धन्यवाद. नमस्कार.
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 मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करताय ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ. आज सरांचा आपण परिचय करून घेऊ. सर, आपलं नाव सांगा पूर्ण.
संतोष सुभाष जपे, नेवासा बुद्रुक, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
तर संतोष जपे साहेबांच्या या नेवासा बुद्रुक मध्ये या गव्हाच्या पिकासाठी आपण नेक्सस कंपनीचे त्यांना 29/12/2023 रोजी नेक्सस कंपनीचे प्रॉडक्ट दिले होते.
हां.
तर सर, तुम्ही ड्रिंचिंग किती तारखेला केली?
मी 3 तारखेला केली, 3 जानेवारी.
3 जानेवारीला ड्रिंचिंग केली. 3 जानेवारी 2023, आपला सॉरी, 3 जानेवारी 2024ला ड्रिंचिंग केली.
आणि दुसऱ्या दिवशी 24. 2024. दुसऱ्या दिवशी स्प्रे घेतला.
आणि आज तारीख आहे 8 फेब्रुवारी 2024. आणि स्प्रे कधी घेतला सर?
दुसऱ्या दिवशी घेतला.
दुसऱ्या दिवशी स्प्रे घेतला.
ड्रिंचिंगच्या.
तर साधारण आज 30 ते 35 दिवस झालेले आहेत.
हां हां.
या 35 दिवसामध्ये हा जो काय गव्हाला रिझल्ट आलेला आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवला?
फुटवे कमी होते, ते फुटवे दाट झाले आणि ओंब्या बी 30 दिवसात शक्यतो येत नाही गावाला, पण अर्जंट आले ते.
बर.
आणि उत्पन्नाची थोडी गॅरंटी वाढली, ग्रीनरी टिकून राहिली.
ग्रीनरी चांगली आहे.
हां.
सर, आपल्याला काय वाटलं याच्यामध्ये?
नाही नाही, रिझल्ट खूप चांगला आहे.
बर.
फुटवे व्यवस्थित म्हणजे मनासारखे मिळालेले आहेत.
बर.
त्याच्यानंतर डार्कनेस आणि ओंबीची साईज चांगली आहे.
डार्कनेस म्हणजे साईज चांगली.
हो, अजून 2 किंवा 3 पाणी बसतील याला.
अजून 2 पाणी बसतील.
याच्यानंतर आणखीन याच्यामध्ये बराचसा फरक पडणारच आहे.
हा, वाढन.
याच्यात आणखी आता हे थोडंसं हे भरायला लागलेत ना.
आणि सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार संदेश?
नाही, हे नेक्स्ट
प्रत्येकाने हे वापरायला पाहिजे बा.
म्हणजे कमी खर्चामध्ये उत्पन्न चांगलं येतं बुवा.
कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न येतं, त्याच्यामुळे हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरावे अशी विनंती समजा.
सगळ्यांनी वापरावे.
नमस्कार सर, एकदा पिकांवर पूर्ण कॅमेरा मारा सर, क्लोजअप. कोबीची साईज वगैरे दाखवा.